नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय मी विजयी होणारच. मित्रांनो, थोडासा बारकाईने विचार करून बघा. अपयश कधी आपल्याकडं आलेलं नाही, आपणच अपयशाकडे गेलेलो आहे. जर आपण आपल्या जीवनाची एक परिस्थिती बघितली तर आपल्या जीवनामध्ये आपण जास्तीत जास्त काळजी आणि जास्तीत जास्त विचार जर कशाचा केला असेल तर तो अपयशाचा केला, म्हणून आपल्या वाट्याला अपयश आलं. जर आपण हा विचार आणि ही काळजी जर आपण यशासाठी केली असती तर शंभर टक्के आपल्या वाट्याला यशच आलं असतं. जगप्रसिद्ध तत्ववेत्ते ते आपल्या जीवनाचं खास वैशिष्ट्य सांगताना ते म्हणतात, माझ्या जीवनामध्ये मी हार कधी पत्करलीच नाही, हार मी कधी स्वीकारलीच नाही, म्हणून अपयश माझ्याकडेला कधी आलंच नाही. मित्रांनो, जर अपयश माझ्याकडेला कधी आलेलं नसेल तर मग ते तुमच्याकडेला का बरं येतं? तर त्याचं मुख्य कारण एक आहे, जी अडचण आहे त्या अडचणीचे गोडवे तुम्ही सतत गात असतात. माणसाने कसं व्यवहारी असलं पाहिजे की आपण काम करणार आहे, काम करताना आपल्यासमोर अनंत अडचणी येणार आहेत, येऊ द्या अडचणी आल्या तरी, जरी अडचणी आल्या त्या सोडवा, मोकळं व्हा आणि पुढं चालायला सुरुवात करा. माझ्या आयुष्य किंवा माझं संपूर्ण आयुष्य मी अडचणी सोडवण्यासाठी खर्च केलेलं आहे, पण अशी एकही अडचण माझ्या आयुष्यात आली नाही की मी सोडवण्याचा प्रयत्न केला पण ती सुटली नाही. याच्यासाठी मित्रांनो, आपल्या ठिकाणी भक्कम असा आत्मविश्वास असायला पाहिजे, की आपल्या ठिकाणी हिंमत असायला पाहिजे आणि आपल्या ठिकाणी तीव्र इच्छाशक्ती असायला पाहिजे. ह्या गोष्टी जर आपल्याजवळ असतील तर अपयश तुमच्या जवळ सुद्धा फिरकू शकणार नाही. आणि एक आहे, उगाचच आपण अडचणीचा बाऊ करतो. तर मला सांगा, तुम्ही आयुष्य जगायचंय म्हणल्यानंतर अडचणीशिवाय कसं शक्य आहे? त्या येतच राहणार आहेत ना. पण तुमच्या सोबतीला ईश्वर आहे, तुम्ही दोघं मिळून त्या अडचणीवरती मात करू शकता आणि अडचणीच्या समोर तुम्ही ठाम पद्धतीनं उभं राहू शकता.
अडचणीविषयी तक्रार करू नका, कणत कुतत बसू नका आणि एवढंच नाही, गुडघे टेकून तिच्यासमोर रांगत बसू नका. हे जर केलं तर तुमच्या लक्षात नक्की येणार आहे, आपल्याला जेवढी अडचण मोठी वाटत होती एवढी अडचण मोठी कधीच नव्हती. मित्रांनो, जर तुम्हाला खरोखर जीवनामध्ये जिंकायचं असेल, यश मिळवायचं असेल तर दोन गोष्टी कधीच विसरू नका. आणि त्या दोन गोष्टी जर कोणत्या असतील, स्वतःवर तुमचा विश्वास पाहिजे आणि दुसरी गोष्ट तुमची वृत्ती सकारात्मक पाहिजे. जर या दोन गोष्टी तुम्ही हासिल केल्या जीवनामध्ये तर मला असं वाटतं अपयश, अडचण तुमच्या जवळ सुद्धा कधी आणि कधीच येऊ शकणार नाही. मित्रांनो, परिस्थितीवरती कधी नाराज होऊ नका. परिस्थितीवरती नाराज होण्याचं कारण एक आहे, तर मी असं म्हणेन, सतत नव्याण्णव टक्के लोक हेच बोलत असतात की माझ्या एवढी वाईट परिस्थिती कुणाच्याच वाट्याला आलेली नाही. मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचंय, तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्ही एवढे गरीब आहात, एवढे गरीब आहात, याच्यापेक्षा जास्त गरिबी तुमच्या वाट्याला कधीच येऊ शकणार नाही. उलट तुमचा वेग आता प्रगतीच्या दिशेने सुरू होणार आहे आणि तुमच्यासारखीच गरिबांची संख्या या जगामध्ये अफाट आहे. पण मित्रांनो, आपल्या प्रयत्नाच्या जोरावरती, आपल्या पराकाष्ठेच्या जोरावरती त्यांनी यशाची घोडदौड सुरू केलेली. याच्या पाठीमागचं मुख्य कारण काय असेल तर तुमच्या ठिकाणी असणारा सकारात्मक दृष्टिकोन. एवढंच नाही तर जे मित्रांनो तुमच्या ठिकाणी छोटे छोटे नकारात्मक दृष्टिकोन आहेत त्यांना तुमच्या मनातून तुम्ही हकलून लावा. मी सांगेन, अडचण बदलण्यापेक्षा मित्रांनो दृष्टिकोन बदला. माणसाने नेहमी आयुष्यामध्ये विजयाचा विचार करावा, यशाचा विचार करावा आणि एक सूत्र आपल्या जीवनामध्ये आपण कायमस्वरूपी निर्माण केलं पाहिजे आणि ती सूत्र म्हणजे मी विजयी होणारच. आणि हे सूत्र तुम्ही एका कागदावरती लिहून काढा आणि तो कागद तुम्ही जिथं जिथं म्हणून बैठक देता, जिथं जिथं तुम्ही झोपता आणि जिथं जिथं तुम्ही जेवण करता, मग उदाहरणार्थ हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडमध्ये चिकटून टाका आणि जोपर्यंत हे सूत्र, हा विचार तुमच्या अंतरपटलावरती जाऊन पोचत नाही तोपर्यंत त्याच्याकडं फक्त रोखून बघा. मित्रांनो, तुमच्यासाठी यश खूप जवळ आहे. विजय तुमचा आणि तुमचाच होणार. अमेरिकन लोक हार या शब्दाला जवळ करत नाहीत. हार या शब्दाला त्यांनी आपल्या शब्दकोशातून हद्दपार केलेला आहे. म्हणून मला भारतीय तरुणांना एक सांगायचंय, तुम्ही सुद्धा आपल्या मनामध्ये ठाम विश्वास बाळगला पाहिजे आणि एका मंत्राचा जप आपण आयुष्यभर रात्रंदिवस आपण केला पाहिजे. आणि तो मंत्र म्हणजे मी विजयी होणारच, मी विजयी होणारच. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.